भाजपचे आमदार Prasad Lad यांनी खासदार संजय राऊत यांना टोला लगावलाय. Sharad पवारांसमोर शेपटी हलवणाऱ्यांनी देवेंद्र फडणवीसांवर टीका करू नये असं Prasad Lad यांनी म्हटलंय. उद्धव ठाकरेंचं सरकार असताना राज्यात कसलं राज्य होतं असा सवाल सुद्धा Prasad Lad यांनी उपस्थित केलाय.
अभिषेक घोसाळकर कुत्र्याचे पिलू आहे का? हा शिवसेनेचा नगरसेवक, एक प्रमुख पदाधिकारी अभिषेक घोसाळकर, ज्याची ज्या प्रकारे हत्या झाली, कोणतं वैयक्तिक कारण? वैयक्तिक कारणाने हत्या झाली म्हणतात, तुमची जबाबदारी नाही? बेकायदेशीर पिस्तूल तुम्ही पुरवताय भाजपच्या गुंडांना आमच्यावरती हल्ले करण्यासाठी. त्याचे माता पिता हे कुत्र्याची पिल्ल आहेत. अरे कुत्रे तुम्ही आहात, दिल्लीत जाऊन शेपट्या हलवताय आणि महाराष्ट्रातून मराठी माणसावर भुंकताय. एक लक्षात घ्या, या भारतीय जनता पक्षाला महाराष्ट्रामध्ये अखेरची घरघर लागलेली आहे. या भाजपच्या गुंडाने एक लक्षात ठेवावं की सरकार दिल्लीतलंही बदलत आहे, राज्यातलंही बदलत आहे.
संजय राऊतांना मी सांगू इच्छितो की ज्यांनी आयुष्यभर Sharad पवारांपुढे शेपटी हलवली त्यांनी देवेंद्रजींबद्दल बोलण्याचा त्यांना बिलकुल अधिकार नाही. आणि ज्या वेळेला उद्धव ठाकरेंचं सरकार होतं तेव्हा या राज्यामध्ये राज्य होतं, ज्यामध्ये हेरेन हत्याकांड असेल, दिशा सालियन हत्याकांड असेल, त्यानंतर सुशांत सिंग राजपूतची आत्महत्या असेल आणि एका उद्योगपतीच्या घराच्या बाहेर पोलिसांच्या माध्यमातून बॉम्ब लावण्याचा प्रकार असेल, लेडीज बारमधून शंभर कोटी जमा करण्याचा प्रकार असेल, हे तेव्हाचं सरकार करत होतं.